भारतीय जनता पार्टीचे नेते विनोद तावडे यांनी काल ठाणे शहरामध्ये येऊन भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. लोकसभा मताधिक्यावर पालिकेत उमेदवारी दिली जाईल याचा पुनरुच्चार विनोद तावडे यांनी केला. कोणत्या प्रभागातून उमेदवाराला किती मतदान झालं याचा सखोल अभ्यास केला जाणार असून त्यानंतरच प्रभागातील संबंधित पदाधिकाऱ्याला आगामी निवडणुकीमध्ये उमेदवारी द्यायची की नाही याचा निर्णय घेतला जाईल. त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला मताधिक्य देण्यासाठी प्रयत्न करा, अन्यथा तुमच्या उमेदवारीवर गदा येईल असा इशारा भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस विनोद तावडे यांनी दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी ही जागा अत्यंत प्रतिष्ठेची आहे. पण मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवायचं असेल तर प्रत्येक कार्यकर्त्यांनी झपाटून काम करण्याची गरज आहे असं मत देखील यावेळेस विनोद तावडे यांनी व्यक्त केलं. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.